जय जय रामकृष्ण हरी. परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण. नवनवीन दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आवडत्या परमार्थ प्रेमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की हिट करा. धन्यवाद.
तो एक देव करुनी घ्यावा, आपुला तो एक देव करुनी घ्यावा.
आपुला तो एक देव करुनी घ्यावा. आपुला तो एक देव करुनी
हे आपुला तो एक, आपुला तो एक, आपुला तो एक देव करुनी घ्यावा. आपुला तो एक देव करुनी घ्यावा.
आपुला तो एक, आपुला तो एक, आपुला तो एक देव करुनी घ्यावा. आपुला तो एक देव करुनी घ्यावा.
तेणे विना जीवा सुख नाही.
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 हे रती माईके, हे रती माईके, हे रती माईके दुःखाची जनती, हे रती माईके दुःखाची जनती.
येरती माईके दुःखाची जनती, येरती माईके दुःखाची जनती.
आपुला तो एक देव करुनी घ्यावा, तेणे विना जीवा सुख नोहे. तेणे विना जीवा सुख नोहे.
जीवनात आलेली दुःख घालवायची असतील आणि जीवनामध्ये सुख प्राप्त करायचं असेल तर या जगाच्या पाठीवर सुख देणारा कोण आहे? तो भगवान परमात्मा आहे. तुकोबाराय बोलतात, आलेली दुःख घालवण्यासाठी आम्ही आता जीवनामध्ये काय ठरवलं? आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेणे विना जीवा सुख नोहे. जीवाला सुख पाहिजे असेल तर त्याला देवाला आपलंसं करावं लागेल. तुमच्याकडे बाकी काही असू द्या, या जगामध्ये जर एक देव नसेल तर बाकी तुम्ही कमवलेलं शून्य झालं म्हणून समजा.
लग्नाला मोठा मंडप असो नाहीतर नसो तरी लग्न होते. वराड असू नाहीतर नसू लग्न होते. जेवायला असू नाहीतर नसू लग्न, बँड असू नाहीतर नसू लग्न, घोडा असू नाहीतर नसू लग्न, नवरी असू नाहीतर नसू. जसं लग्नाला महाराज नवरी जर नसेल तर शून्य किंमत आहे. जीवनामध्ये बाकी तुमच्याकडे काही असू द्या, एक देव जर नसेल तर तुमच्या जीवनाला शून्य किंमत झाली म्हणून समजा. महाराज, देवाला आपलंसं करावं लागेल. देवाला आपलंसं केल्यानंतर महाराज त्या ठिकाणी तुम्हाला जीवनामध्ये काय प्राप्त होईल? सुख. देवाला आपलंसं म्हणजे करणं काय महाराज? ऐका, आमचे कैलास महाराज फार सुंदर एक प्रमाण गात असतात महाराज, त्याच्यासाठी ते महाराष्ट्रात फेमस आहे महाराज. देवाला आपलंसं करणे म्हणजे काय? ऐका, या जगामध्ये तुम्हाला देवाला आपलंसं करायचं असेल तर तुमच्या पैशाने देव तुमचा आपलंसं होणार नाही, तुमच्या सत्तेने देव आपलासा होणार नाही, तुमच्या बलाने देव आपलासा होणार नाही. त्याला बल लागतं. जे गोपिकांनी बल वापरलं, प्रेमरूपी बल वापरलं आणि देवाला आपलंसं केलं, त्या देवाला आपलंसं केल्यानंतर देव सुद्धा त्यांच्या तालावर नाचायचा. काय गोपिका त्या नादामध्ये
मत.